चला तर बघा तर मित्रांनो की जे काय पी एम किसान सन्मान निधी योजना आहे तर या हप्त्यामध्ये वाढ होण्याची दाट शक्यता आहे मित्रांनो. तर कशी वाढ होणार आहे, कधी होणार आहे, पूर्ण माहिती आपल्याला या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. तर चला तर मग बघा हा पूर्ण व्हिडिओ. तर बघा, बजेट दोन हजार पंचवीसमध्ये शेतकऱ्यांना दिलासा, किसान सन्मान निधीचा हप्ता होणार वाढ. तर बघा मित्रांनो, हॅलो महाराष्ट्र ऑनलाईन बजेट दोन हजार पंचवीस देशाचा अर्थसंकल्प एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सादर केला जाणार असून या बजेटमध्ये शेतकऱ्यांना महत्त्वाचा निर्णय होण्याची शक्यता आहे. त्यामुळे लाखो शेतकऱ्यांचे या अर्थसंकल्पाकडे लक्ष लागले आहे. गेल्या अर्थसंकल्पातही सरकारनं शेतीला नऊ प्राधान्यक्रमात अग्रस्थानी ठेवले होते. त्याचबरोबर शेती शेतकरी आंदोलनामुळे या अर्थसंकल्पात शेतकऱ्यांसाठी अनेक मोठ्या घोषणा होऊ शकतात अशी शक्यता वर्तवण्यात आली आहे. या घोषणेचे सरकार किसान सन्मान निधीचा हप्त्यात किसान सन्मान निधी वाढेल असा अंदाज आहे. तर चला याबद्दल सविस्तर जाणून घेण्यासाठी आपल्या या चॅनलमध्ये एंडपर्यंत बनून राहा. तर बघा, किसान सन्मान निधीच्या हप्त्यात वाढ दोन हजार पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस अर्थसंकल्पात बजेट दोन हजार पंचवीस सरकार किसान सन्मान निधीच्या पी एम किसान हप्त्यात वाढ होऊ शकते. आतापर्यंत किसान सन्मान निधी योजनेमार्फत शेतकऱ्यांना दरवर्षी किती मिळत होते? तर बघा, शेतकऱ्यांना दरवर्षी म्हणजे की सहा हजार प्रति मिळत होते. तर आता हे वाढण्याची दाट शक्यता आहे की सात हजारच्या जागेवर आठ हजार ही रक्कम मिळू शकते. योजनामार्फत शेतकऱ्यांना दरवर्षी सहा हजार रुपये मिळत होते. आता ही रक्कम आठ हजार रुपयापर्यंत वाढण्याची दाट शक्यता आहे. संसदेच्या संस्कृती, पशुसंवर्धन आणि अन्न प्रक्रियाविषयक स्थायी समितीने सतरा डिसेंबर रोजी लोकसभेत सादर केलेल्या अहवाल ती अहवालात ती वाढवून बारा हजार रुपये करण्याची शिफारस केली होती. त्यामुळे आताच्या अर्थसंकल्पात शेतकऱ्यांना फायदा होऊ शकतो. तर बघा, आता जे संकल्प होणार आहे अर्थसंकल्प याच्यामध्ये शेतकऱ्यासाठी शेतकऱ्याला हे आठ हजार रुपये इथून पुढं म्हणजे की हे समजा पी एम किसान सन्मानचा हप्ता मिळाल्याच्या नंतर शेतकऱ्याला आठ हजार रुपये प्रतिवर्ष हे मिळू शकतात पैसे.
या बजेटमध्ये पीक विमा योजनेची पीक विमा योजना व्याप्ती वाढली जाऊ शकते. कृषी मंत्री शिवाजीराव सिंह चव्हाण यांनी नुकताच या योजनेचा फायदा सांगितला होता. अशा परिस्थितीत सरकार या योजनेत मोठे बदल करू शकते. संसदेच्या स्थायी समिती तशी शिफारस केली होती. तसेच दोन हेक्टरपर्यंत ज्यांची शेतजमीन आहे अशा शेतकऱ्यांना युनिव्हर्सल क्रॉप इन्शुरन्स स्कीमचा सुविधा मिळावा असे सांगण्यात आले आहे. बघा तर मग मित्रांनो की जे की शेतकऱ्याला पी एम किसान सन्मान निधीचा हप्ता हे जे की प्रति महिन्याला जे की दोन हजार रुपये असे मिळून पुरे वर्षाचे सहा हजार रुपये अमाऊंट हे शेतकऱ्याला मिळत होते सहा हजार. तर आता या सहा हजाराचे पहा आठ हजार रुपये होण्याची दाट शक्यता आहे. तर ती कशी, तर ते आपण आताच्या अर्थसंकल्पात शेतकऱ्यांना मोठा फायदा होऊ शकतो. आता जे अर्थसंकल्प होणार आहे या अर्थसंकल्पाच्या माध्यमातून शेतकऱ्यासाठी मोठा निर्णय हे मोठा फायदा शेतकऱ्यासाठी होऊ शकतो. तर मित्रांनो, ही होती माहिती. तर मित्रांनो, माहिती आवडल्यास आपल्या चॅनलला एक लाईक नक्की करा.